नमस्कार मित्र सर्व मराठा तरुणांना माझी विनंती आहे माझा एवढा व्हिडिओ त्या हेकण्या पोहोचावा तो ओरडतोय बेबीच्या डेटापासून ओरडतोय की मराठा समाजाचं नुकसान झालं मराठा समाजब्ल्यूएस आरक्षण गेलं अरे तुला काय करायचं हे आमचं आम्ही बघून घेऊ आमचे मनोज दादा आणि आम्ही जरांगे पटेल आणि आम्ही बघून घेऊ तू तोंड मारू नको कायद्याला या ठिकाणी आम्ही आरक्षण मिळवलंय आणि कायद्याने तुला कुठल्याही समाजाच्या भावना दुखवण्याचा अधिकार दिलेला आहे कायद्याने तुला कुठल्याही बोमलत फिरायचा अधिकार दिलेला नाही हे तुला सांगतो तो आता शांत बस आमच्या फट्ट्यामध्ये तू टांग आढळ नको अन्यथा जर का पुन्हा मुंबईला आलो तर तुझी खैर नाही याद राख तू आता मराठा समाजाविषयी एक शब्द न बोललेला बरा नाहीतर तुला मी चेतावणी देतोय तुला सोडणार नाही बेटा जर का आमच्या हजारो लाखो कर्ड मारण्याचं अपमान तू करतोय तू कायद्यानं लढा आमच्या समाजाला हुसकावण्याचं आमच्या समाजाच्या नादाला जर का ला? तु तु ना ना दाला दाला लागला तर आम्ही गाणींची अवल्याद नाही तू आता सुद्धा लक्षात ठेव हो। मागच्या वेळेस गाड्या फोडल्या तर तु तुला फोडल्या भेट्या लक्षात हो। ठेव आता जर का मनोज पटेल आणि मराठा समाजाविषयी काही बोलला तर तू लक्षात ठेव कायदा पंडित नाही एकट्याला कायदे माहित नाही सरकारला उलट शिकवतोय त्याला आम्ही चेतावणी देतोय झाला आता तुझं मराठा समाजाच्या तरुणांनाही सांगतोय याचा खपवून घेऊ नका याला घोडे लावा घोडे याचं ऐकून घेऊ नका मराठा समाजाच्या पुन्हा जातीला बदनाम करतोय त्याला आम्ही चेतावणी देतोय मागच्या वेळेस गाड्या फोडल्या आणि आता आमचं आरक्षणाचं सा दादांनी सांगितलं होतं की आरक्षण भेटू पर्यंत शांत बसानंतर यांना बघू तुला एक मराठीची चेतावणी आहे हेकणे आणाया तुला सांगतोय आता तू मराठा समाजाशी बोलू नको एक शब्द आमचा वापरा काढ नको आमचा नुकसान होऊ दे नाहीतर फायदा होऊ दे आमचं आम्ही बघून घेऊ तुला कोणी ठेका दिला असं झालंय तसं झालंय तुला काय लढाई लढायची न्यायालयीन लढाई लढ मात्र मराठा समाजाविषयी जरांगे पाटण्याविषयी एक शब्द काय का तुझी हराम खोरा मूर्खाव्यात एक तुला आहे यानंतर मराठा समाजाला तू काही बोलू नको सर्व बांधवांनी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा त्याच्या घरात वाजला पाहिजे नाही तर पुन्हा जाऊन दणका देऊ त्याच्या आईला त्याच्या